Sanej Ayurvedic food supplement and medicine. Amarnath यात्रेला रवाना झालेल्या भाविकांना माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला निरोप. जय भोले ग्रुपच्या वतीनं तिसरी ट्रिप आज अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाली. या- आतापर्यंत यंदा पाचशे भाविक अमरनाथ यात्रेसाठी रेल्वेनं रवाना झाले आहेत. यावेळी भाविकांना निरोप देण्यासाठी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी रेल्वे स्थानकावर हजेरी लावून भाविकांना अमरनाथ यात्रेसाठी निरोप दिला. तसेच गेल्या वीस वर्षापासून जय भोले ग्रुप हा अमरनाथ यात्रेचे भाविकांना दर्शन घडवून आणत आहे. त्याबद्दल जय भोले ग्रुपला शुभेच्छा आणि त्यांचे आभार, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
मला सांगा, जय भोले मित्रमंडळ.
अं, मी अगोदर जय भोले ग्रुपच्या सर्व सदस्यांना मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. जयले जयदेव या ग्रुपकडून, जय भोले ग्रुपकडून गेल्या वीस वर्षापासून अखंड अमरनाथ यात्रा ते जातात. आमचे मित्र कुलदीप भाऊ यांनी याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आमचे मित्र रवी जगदाळे असेल किंवा त्यांच्या ग्रुपचे लोक प्रतिवर्ष तीनशे साडेतीनशे जालन्याच्या शिवभक्तांना घेऊन अमरनाथचे दर्शन करायला जातात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चित एक चांगला उपक्रम जय भोले ग्रुप करतो. त्यांना पुन्हा माझ्याकडून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. अडीचशे पेक्षा म्हणजे दोन जत्ते अगोदर गेलेले, हा तिसरा जत्ता आहे, म्हणजे आतापर्यंत पाचशे लोकांचा जत्ता अमरनाथकडे गेलेला आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.